तर आज आपण पायथागोरसचा प्रमेय पाहणार आहोत. आपल्याला पाया तीन सेंटीमीटर दिला आहे आणि उंची चार सेंटीमीटर. तर कर्ण आपण काढू. सर्वप्रथम आपण आकृती घेऊ. तर आपण काट काटकोन त्रिकोण ही आकृती घेतलेली आहे. इथे नव्वद अंशाचा कोन असतो हा. याच्या समोरील बाजू हा कर्ण असतो, हा खालचा पाया आणि ही उंची असते. आपण याला नाव लिहू देऊ.
Ultra Beats on the track.
सूत्र लिहून घेतले आहे. जसे या किंमत याच्यात टाकायचं आणि गणित पुढे सोडवत चालायचं. दोन्ही साईडच्या वर वर्गमूळ घेतलं तर ए सीचा वर्ग निघून जाईल. तर अशी कोणती संख्या आहे की त्याचा वर्ग पंचवीस आहे? तर पाचचा वर्ग पंचवीस आहे, म्हणून ए सी बरोबर पाच हे आपल्याला उत्तर भेटलेलं आहे. नमस्कार, माझे नाव जना अर्जुन कवरे. शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरुडी. आपण दैनंदिन फळ्यावर जे गणित सोडवतो त्याच्यापेक्षा ह्या डिजि डिजिटल टी व्हीवर गणित शिकवताना आम्हाला खूप आनंद होतो. आताचं हे युग डिजिटल युग आहे. या टी व्हीचा आम्हाला वापर ऐतिहासिक पिक्चर व विविध गणित सोडवण्यासाठी, तसंच आम्ही हे गुगलसुद्धा याच्यामध्ये वापर करतो. हे डिजिटल टी व्ही वापरताना आम्हाला खूप आनंद होतो. धन्यवाद.
रोजचा फळा आणि खडू वापरत असतो. तर परंतु आपल्या शासनाने आपल्यासाठी इंटरॅक्टिव्ह पॅनलची आपल्याला पुरवलेले आहे. तर याचा इंटरॅक्टिव्ह पॅनलचा उपयोग करून आपण विद्यार्थ्यांना डिजिटल पद्धतीने या ठिकाणी शिकवू शकतो. तसेच विद्यार्थ्यांनी जे सध्याचं स्मार्ट युग आहे त्याच्यामध्ये आपण गुगलचा वापरही करून विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर ह्या पद्धतीने शिकवता येऊ शकतं.
आदरणीय प्रकल्प कार्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत जे सुरुडी शाळेला इंटरॅक्टिव्ह पॅनल भेटलेले आहे ते विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरले आहे. या इंटरॅक्टिव्ह पॅनलचा उपयोग करून आमचे शिक्षक विद्यार्थ्यांना व्हिडिओमार्फत शिकवतात आणि ते विद्यार्थ्यांना समजण्यासाठी, आकलनासाठी अतिशय सोपं जात आहे.
यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये गोडी पण वाढलेली आहे आणि डिजिटल युगामध्ये ही जी क्रांती आदरणीय प्रकल्प कार्यालयाने केलेली आहे ती अतिशय स्तुत्य आहे. याबद्दल प्रकल्प कार्यालयाचे खूप खूप धन्यवाद.